नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे गुलाबजामुनपेक्षाही मऊ लुसलुशीत आणि रसरशीत आवळ्याचा मुरब्बा कसा बनवायचा किंवा याला मोरावळा असेही म्हणतात. आवळा चवीला थोडासा कडू असतो, त्यामुळे कच्चा खाल्ला जात नाही, म्हणून आवळ्याचे बरेचसे प्रकार आपण बनवतो. त्यातलाच हा एक प्रकार आहे आवळा मुरब्बा. आवळ्याचे सेवन केल्याने तुमची पचनक्रिया सुद्धा चांगली राहते, तसेच त्वचा आणि केस ही निरोगी राहतात आणि एकदम झटपट बनवणार आहे आज आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया.
इथे आपण स्वच्छ धुवून आवळे घेतलेले आहेत, त्याला व्यवस्थित पुसून घेतलेला आहे.
पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी फक्त गरम करून घेतले आणि गॅस बंद केलेला आहे. तर आपल्याला इथे आवळे जास्त शिजवायचं नाही, त्यामुळे फक्त गरम पाण्यात एक 10 मिनिटं ठेवायचं आहे. तर आपले आवळे थोडेसे मऊ झालेले आहेत, तर काढून पुसून स्वच्छ उन्हामध्ये ठेवणार आहे. तर इथे पण जास्त वेळ ठेवणार नाही, एक 10 मिनिटच ठेवणार आहे. आता इथे चमच्याच्या मदतीने आवळ्याला होल करून घ्यायचं, जेणेकरून आवळ्यामध्ये पाक मुरला पाहिजे. त्यासाठी याआधीही आवळा कँडीची रेसिपी अपलोड झालेली आहे चॅनलवरती, त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही पहा. आता इथे सर्व आवळ्याला करून घेणार आहे. तुम्ही या स्टेपला सुद्धा साखर टाकून 1 तासासाठी ठेवून देऊ शकताय किंवा आता मी जसं बनवते त्याप्रमाणे पण बनवू शकताय. एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे. त्यानंतर हे आवळे त्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथे एक 4 चमचे मी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त जर तुम्ही पाणी टाकलं तर जास्त वेळ शिजवावं लागते, त्यामुळे पाणी थोडंसंच टाकायचं, पण टाकायचं पाणी, नाही टाकलं तर एकदम कडक होतात.
मगाशी सांगितले होते, जे साखर लावून 1 तासासाठी ठेवायचं त्याला पाणी नाही वापरलं तरी चालतं, कारण त्याला पाणी सुटतंय. पण इथे मी 4 चमचे पाणी टाकलेलं आहे. तर मंद आचेवर शिजवून घ्यायचं. आता आपला हा मुरब्बा तयार आहे. तुम्ही पाहू शकताय त्याचा कलर खूप छान आलेला आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा आवळा मुरब्बा तयार आहे. चविष्ट आणि हेल्दी आवळा मुरब्बा तयार झालेला आहे. याला थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करू शकताय आणि 6 महिने आरामात टिकतो. आजचा हा आवळा मुरब्बा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.